जिंदगी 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 हाँ जिंदगी जिंदगी जिंदगी.
हाय, नमस्कार. हे दोन पक्षी दिसत आहेत का? सकाळी अगदी दोन वेळा दोघांनी टकटक केलं खिडकीवरती. असं वाटलं दारच कोणी ठोकलं. आईने तर अगदी आवाजच दिला, अगं बघ दार कोण ठोकतंय म्हणून. म्हटलं नाही गं, एक पक्षी आहे तो असा टकटक करतोय खिडकीवरती. अगदी एकदा झालं, दोनदा. मी शेवटी मोबाईल घेऊन बाहेर आले, म्हटलं बघूया कोण आहे ते. हे दोन पक्षी मला दिसले, मग कदाचित तेच असावे. घरी अशी जाग येत नाही, पण आता इथे उठलो, पक्ष्यांनीच अगदी उठवलं. आणि खरंच झोपतो तर घरी पण आपण झोपतो, असं कुठे आलं तर तिकडचा आनंद आनंद पण घेतला पाहिजे. छान मस्त हिरवळ होती, म्हटलं चला चप्पल काढून जरा हिरवळीवर चालाव्या. छान तुळशीच्या लाईनशीर अगदी खूप अगदी मंजिरी आल्यासार आलेल्या तुळशी लाईनशीर होत्या. तुळस म्हणजे तुम्हाला माहिती आहे की अगदी ऑक्सिजन भरपूर देणारी, म्हणून तुळशीला पाणी घाला असं म्हणतो आपण. ते जास्तीत जास्त रिझन हेच आहे, तुळशीला पाणी घाला म्हणायचं. आणि छान छोटी छोटी फुलं अशी मस्त छान वातावरण वाटत होतं, हलकीशी थंडी, झोपाळे वगैरे होते. चला म्हटलं थोडं हिरवळीवर फिरूया, बसूया असं. या तुळशी बघितल्यात, भरपूर तुळशी आणि अगदी सगळे अशा रूमच्या समोरच लावलेल्या, म्हणजे तेवढं छान प्रसन्न वातावरण आणि खरंच प्रसन्न वाटत होतं. असं तर आपण रिसॉर्टला जातो नाही असं नाही, पण हे वेगळंच प्रसन्नता होती. आणि मी प्रयत्न करत होती त्या पक्ष्यांना शोधण्याचा की कुठे दिसतायत का, कारण खूप छान टकटक केली हो, असं खरोखरच अगदी उठवलं असं मस्त. आता चला आपली सुरुवात झाली. आता आम्हाला अक अकरा वाजेपर्यंत रूम सोडायचं आहे. थोडं म्हटलं चला आधी गार्डनवरती चालूया आपण थोडं बिना चप्पलचं, थोडं बरं वाटतं. कोणी गार्डनमध्ये चालत होतं, कोणी छान मस्त झोपाळ्यावर बसलेलं, असं सगळं आमचं चालू होतं. छान वाटलं. एकच रात्र, फक्त एकच रात्र, बोलतात ना फक्त एक दिवस आपल्यासाठी, तर खरोखरच खूप छान वाटत होतं. आणि नंतर सगळ्यात आपला आवडता विषय म्हणजे खाणं, आणि तो पण नाश्ता. नाश्ता बघा छान इडली होते, पोहे, उपमा, शिवाय असे छोटे छोटे टोस्ट होते, छान मस्त टोस्ट होते, ब्रेड, बटर, जाम हे सगळं होतं.
असं सगळं आम्ही छान नाश्ता केला भरपूरसा, सगळे अगदी मस्त नाश्त्याला बसलो. बघा हो बायकांचं कसं, सकाळी उठा, ए तुला काय हवंय, तुला काय हवंय, कोणाला चहा देतोय, कोणाला नाश्ता देतोय, नाश्त्याची घाई, आपल्या आंघोळीची घाई, आपल्या देवाची घाई, नुसतं घाई घाई चालू असतं. आणि यात आम्ही मग मस्त आरामशीर बसून आलोय टेबलवर आणि मस्त नाश्ता केला. किती छान. आता तिथून असं झालं की भाऊ आमचा पिकनिकला घेऊन येतो, पण त्याला पाण्याची एलर्जी आहे. पाण्याची एलर्जी म्हणजे स्विमिंग पूलचं किंवा असं बीचचं असं पाणी बघितलं की त्याला आधीच अंगाला खाज येते, त्यामुळे तो पाण्याकडे काही येत नाही. त्यामुळे पाण्याचा आनंद काय आहे तो तो आम्हाला देणार नाही. मग आम्ही म्हटलं चला पाय तरी भिजवूया, स्विमिंग पूल समोर आहे, इतका आपल्यासाठी ठेवला आहे. तर मग आम्ही थोडं पाण्याजवळ आलो, थोडं पाण्यात मस्त थोडा एन्जॉय केला. ही बहीण, हिला खूप आवडतं पाणी, जितकं भावाला आवडत नाही तितकं तिला आवडतं. तिने तर खूपच एन्जॉय केला. आम्ही थोडं थोडं पाय वगैरे जितकं हे करता आलं तेवढं केलं. सगळ्या गोष्टीचा आनंद घेता आला पाहिजे. शेवटचे बहीण भाऊ सोडले तर आम्हाला सगळ्यांना सुना आल्यात, नातवंड आलेत, सगळं काय आहे. आता थोडे फ्री आहोत आणि जसे फ्री झालो तसे भावानी आज दोन वर्ष आम्हाला बाहेर काढले, म्हणजे आम्ही फिरतोय वगैरे छान. आई आमच्याबरोबर असते. आई पण आमची अगदी पंच्याहत्तरीच्या वरती आहे, पण असते, तिलाही एन्जॉय करायला आवडतं. आता वयामानाप्रमाणे हात पाय दुखतात, त्यामुळे तेवढंसं ती नाही पुढे होत, पण असते, तिलाही मजा करायला आवडते. इतकी सगळी आवड असताना आता आम्ही गेल्या भागात आम तुम्ही बघितली असेल आमची धमाल, इतकी सगळी आवड असताना आम्हाला आम्ही स्वतःला म्हणजे एक संसार आहे म्हणून त्याच्यात कसं दाबून बसलो होतो. आता मात्र हळूहळू उडायचा प्रयत्न करतोय. आता हे यूट्यूबला व्हिडिओ टाकते, हा एक पण एक छंद आहे, एक विरंगुळ आहे. मला असे व्हिडिओ वगैरे करायला आवडायचे. काही वेगळं छान काही असेल तर स्टेटसला ठेवायची वगैरे, कोणाचा बड्डे असेल काय असेल तर त्याचे वेगवेगळे फोटो एकत्र करून ते व्हिडिओ करायचे. यातूनच मला हा पण छंद लागला. आता आम्ही सगळे झालं, फ्रेश झालो आणि निघालो. नाश्ता वगैरे झाला.
कार्यक्रम रात्रीचा भारी होता, खूप छान होता.
मस्त आवडला.
म्हणजे अगदी काही नाही ना तर ते टाइमपास आहे. म्हणजे कोणी असं कपल आलं काय तर असं का आमच्यासारखं एकत्र उड्या मारू शकत नाही काय नाही, पण बसून त्या गाणं म्हणजे गाण्याचं खूप हे खूपच छान होतं.
हो, ऐकायला छान वाटतं. हा,
मी व्हिडिओ तर केलाय, तो पण मी दाखवते या लोकांना.
thank you madam, thank you, thank you,
हा चला ताई, तुमचा ना सकाळचा नाश्ता खूप छान होता. विशेष ना ते टोस्ट होते ना छोटे छोटे, खरंच खूप छान होतं. ओव्हरऑल सगळं छानच होतं, मस्तच होतं. पण ते, ते तुमचा तो नाश्ता मला खूप आवडला खरंच. सर्व्हिस पण खूप छान होती, स्वच्छता मेन म्हणजे सगळं छान मस्त.
thank you madam, thank you so much.
चला हा Rajlakshmi, अच्छा नक्की नक्की नक्की.
या परत. Thank you. Rajlakshmi, Rajlakshmi Khamitkar, या आमच्याकडे please. Thank you.
या तिथल्या मेन राजलक्ष्मी पिंच गार्डन आहे हे. चांगली सर्व्हिस होती, स्वच्छता मेन. कुठेही ना इतर काही नसलं तरी स्वच्छता हवी आहे, तर ती होती. जेवण जरा उन्नीस बीस होतं, ते इतकं ठीक नव्हतं, बाकी सगळं छान होतं. हे इथे मार्केट आहे, सगळं इथे पोहे चिंच जे काय काय घ्यायचं असेल ते सगळं घेता येतं. मी थोडे गावचे पोहे घेतले. हे आहे कुळीत पीठ आणि हे डांगर पीठ आहे. आता बघू डांगरचं कसं काय आहे ते. कोकम घेतलं थोडंसं, अलिबाग आहे ना, कारण आम्ही कोकणातले त्यामुळे कोकम आमच्याकडे आहे. आणि हे इकडे सगळ्या लाईनशीर सुकटीवाल्या ये बाय ये बाय करत होते आपल्या, <laughs> त्यांच्याकडे थोडी थोडी सुकट घेतली, म्हटलं चला. आणि मग आम्ही रामेश्वराच्या मंदिरात आलो, रामेश्वराचं दर्शन घेतलं. बघू ही आहे. आणि रामेश्वराचं कसं आपल्याला समोरून दिसत नाही, ती पे-, पिंड अशी खालीच आहे, तर आरसा आहे समोर आणि आरशात आपल्याला त्याचं दर्शन घ्यायचं आहे. समोर आरसा लावलेला आहे, हे बघा, त्यातून आपल्याला ही पिंड दिसते. आतमध्ये आहे ही आतमध्ये पिंड वरून दिसते, वरती आरसा लावलाय. असं रामेश्वराचं छान मस्त दर्शन झालं, प्रसन्न वाटलं अगदी. कसं ते मंदिर पण अगदी प्रशस्त आहे, खूप मोठं आहे. इथे समोर नंदी आहे, भरपूर जागा, खूप असं छान बाजूबाजूला झाडं वगैरे, मस्त वाटतं अगदी. आता इथून पुढे एंट्रीलाच इथे दत्ताचं मंदिर आहे आणि नंतर हे रामेश्वराचं मंदिर आहे. आतमध्ये विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे छोटं छान, आजूबाजूला भरपूर जागा. आणि हा बघा मस्त मोठा तलाव आहे, छान असं भरपूर. आणि तलावाच्या अगदी केवढा मोठा तलाव आहे बघा. म्हणजे आधी असेल तर आता हळूहळू काय सगळं पाणी वगैरे कमी झालेलं आहे. आणि हे बघा इथे ना मासे आहेत बघा किती, सगळेजण त्यांना खायला घालतात. किती मासे आहेत बघा, छोटे मोठे असे भरपूर मासे आहेत. छान मस्त स्वच्छता आहे.
भागून घेतो.
आणि आता तिथेच जवळ एक गोळेवाला होता, सगळे गोळे खायला उभे राहिलेत.
ए, तुझी कांडी नाही दिली तुला.
मस्त बघा, सगळं बालपण आठवतंय की नाही.
लावला तोंडाला.
ताई,
थंडीचा वेळ आहे, थोडे वयाने मोठे आहोत तरी पण आम्ही घाबरलो नाहीत.
तुम्ही बोलताना तर अशी आई खेळते माहितीये का?
गोळा खायचाच ठरवलेला.
लाव बट.
ए, असं नाही, असं नाही, हे असं नाही ललित, आता बघ, आता मी सांगेन तसं करायचं सगळ्यांनी. हे बघ, मी सांगेन तसं करायचं. हे बघ, ललित, ललित, इथे इथे.
बाई पण भारी देवा.
हा. हा. करा करा.
ठरवलंच आहे की जगायचं. हे आमची सुनबाई, तिला दिवस गेले होते, तिला काय काय खाऊसं वाटत होतं तेवढं सगळं आम्हीही खात होतो.
असं असं आहे बघ, असं.
बरे आहे, उजवी तरी माझ्यासारखी आहे.
<laughs> मस्त सगळ्यांनी गोळा खाल्ला.
आणि काय खाऊन खायचं.
भाऊ थोडा पाणी, गोळा हे सगळं.
हे ठीक आहे. काय केळं पण
आणि ही बहीण, ह्या लोकांनी थोडं स्वतःला जपतायत.
दोघं एक एक खाणार आहे. हे आपले किती झाले?
खाऊ दे.
नाही, याला पण घेतला पाहिजे ना, का ह्याच्याकडनंच घेतलाय ना.
हा हा ना, तो बनवताना
किती झाले?
थांब थांब. किती वेळ- मोजून घ्या आधी.
आता निघालो. तिथेच छोटंसं गणपतीचं मंदिर होतं चौल नाक्याला, चौलचं ते बघितलं, तिथे दर्शन घेतलं आणि आमची गाडी निघाली जेवणाकडे. जेवणासाठी निघालोय आम्ही.
तिथेच अलिबागात, म्हणजे ते अलिबाग डेपो वगैरे आहे ना, तिकडेच कुठेतरी हे हॉटेल आहे. खूप छान हॉटेल आहे, म्हणजे टेस्ट टेस्ट आहे. बघा, खवय्ये असतात ना, त्यांना कुठे काय चांगलं मिळतं ना ते खूप आवडतं. आणि इथे अगदी खरंच बोंबील फ्राय छान, कोलंबी फ्राय छान, शिवाय खेकडा मसाला मस्त, सुरमई फ्राय, सुरमई फ्रायवरती नुसते हे लसूण होते ना, लसूण फ्राय करून टाकले, तेही आम्ही असेच खाल्ले. एवढं छान मस्त, खूप छान फूड होतं. अगदी तोंडाची चव बदलली मस्त अगदी, म्हणजे पिकनिकची सांगता म्हणतात ना ती आमची. हा फुलोरा हॉटेल आहे अलिबागमधला, मस्त फूड आहे, छान, कधी ट्राय करा. खवय्यांसाठी हे हॉटेल छान आहे. असं सगळं मस्त आमच्या पिकनिकचा शेवट. आता आम्ही सगळे आमच्या आमच्या घरी जाणार, जेवण करणार, जेवणार, झोपणार, सकाळी उठणार, परत जेवण करणार, परत झोपणार. चला बाय. कशी वाटली व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि गाडीवाला लास्ट माझा स्टॉप. चल.